आई हा बोल ना बबिता, काय म्हणतं? आज हळदी कुंकूचा कार्यक्रम करायचा आहे काय मग? हो हो करून घेऊ ना, करायचा आहे करायचा आहे कायले ठेवतं. आज बायाले सांगतो मी आणि करून घेऊ संध्याकाळी, बोलावून घेऊन दे दाय करून मोकळं होऊन जाऊ. हा मग करायचं आहे आणि करायचं आहे कायले लांबा लांबा ठेवतं. आजही करणं आहे हळदी कुंकूचा कार्यक्रम आणि उद्याही करणं आहे, त्याच्यापेक्षा आज करूनच घेऊ ना. आता मी झाडू लावतो, पोछा लावतो आणि जातो मग गावात बायाले सांगाले. पोछा लावून जाण काय उशीर नाही होणार आहे. कोणी राहते घरी नाही राहत. आता जर गेल्या तुम्ही तर भेटून जाईन तुम्हाला घरी, नाही तर कोणी कामाला जाते, कोणी वावरात जाते, कोणी मार्केटमध्ये जाते, राहत नाही ना घरी. हो तेही आहे. जाऊ काय मग मी आता? हो आता जा आणि सांगून द्या, ज्या ज्या असन त्याले सांगून द्या आणि ज्या नसन त्याले मेसेज टाकून दे जा, नाही तर फोन लाव जा मग. माय हो तशी करतो नाही काय. आणि समजा जर डायरेक्ट मेसेज टाकला मी ग्रुपवर तर नाही चालत काय? चालते नाही चालते, तसंही चालते, पण म्हटलं घरी जाऊन सांगा तर त्याला चांगलं वाटते का चला बा घरापर्यंत आली होती मावशी, आपल्याला सांगितलं त्याच्यानं कोणी येते आणि आपण मेसेज टाका फोन लावून सांगाव तर ये आले नाही पाहत मग. सांगायचं नसन म्हणते, त्याच्यानं आली नाही आपल्याला बोलावाले, मेसेज टाकला आणि मेसेज केला अशा म्हणते ना, त्याच्यानं म्हटलं तुम्ही चाललेच जा. हो हो तू अगदी बरोबर आहे, कायले बोलणं ठेवा नाही काय मग तुम्ही आल्या नाही काकून असं नाही म्हटलं पाहिजे. नाही तर काय मग मले बोलावलं नाही मले सांगितलं नाही वाटतं पाहिजेच. बरं चाललीच जातो ना मग मी, झाडू लावतो आणि चालली जातो नाही काय, आणि तिकडून आल्यावर मग घरचे कामं होत राहते आरामात. हो हो चालले जा मग तुम्ही, तोपर्यंत मी झटक झुटक साफसफाई करून घेतो मग. मग आपण तसं तयारीत राहू ना, रांगोळी काढणं डेकोरेशन करणं टाईमच लागते. हो अजून तर घरचे कामं व्हायचेच आहे. नाही तर काय मग त्याच्यानं म्हटलं लवकर लवकर कामं करून घेऊ, जेवण खावण येते मग दुपारून मग डेकोरेशनच्या मागं लागा लागन, रांगोळी काढायलाच तर एक दीड घंटा लागते. बरं ठीक आहे ना, चाललीच जातो मग मी आता. हो जा मग सांगून द्या. राहू द्या झाडू नका लावू, मी लावतो झाडू, जा तुम्ही. बरं घे पकड झाडू. पोछा राहू दे जो, पोछा मी लावन तिकून आल्यावर. हा तोपर्यंत तू हे झटक झुटक करून घे चांगल्यानं, धूळ असन भिंतीवर तर काढून घे जो. ठीक आहे. नाही चंद्रकला, अ चंद्रकला.
अं, बोल ना शांताबाई.
अहो आज संध्याकाळी हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे तर ये जो म्हटलं घरी. हा सहा वाजताचा कार्यक्रम आहे तर तू लवकर ये जो.
अं, येईन ना शांताबाई, येतो मी चार एक वाजताच येतो.
हो हो ये जो मग. हा
अं, हो येईन ना येईन.
बरं ठीक आहे मग मी गावात जातो आणि सांगून देतो सगळेले.
बरं सांगून दे ना, सांगून दे.
आज करता हळदी कुंकूचा कार्यक्रम? हो हो करून घेतो ना, नाहीतरी करायचंच आहे, आजही करणं आहे उद्याही करणं आहे तर करून घेतो म्हटलं. येतो मग घरी संध्याकाळी. हो येईन ना, मी पाहतो लेकाले आज गिजा लागन मार्केटमध्ये आणि ह्या एक दोन दिवसात मी बोलावून घेईन बायाले.
अं, काहून आणलं नाही अजून वानचं सामान? नाही ना, आणाच असताय आज गे पाहतो, चालली जाईन, काही घेऊन येईन डब्बे डुब्बे. हो चालली जाजो, डझन नसतं भेटते. आणि ह्या वेळेस तर लय काही काही आहे मार्केटमध्ये नवीन नवीन वस्तू. अं, पाहतो ना मी लवकर लवकर कामं गिमं करतो आणि चाललीच जातो. आज घरी आहे, फुरसत आहे, आणि मग कामं गिमं लागन तर कामालाही जा लागन, त्याच्या नाद चाललीच जातो. आता तुमच्या घरी कार्यक्रम म्हणतात, आज तुमच्या घरी होऊन जाते अं, हळदी कुंकूचा कार्यक्रम, आणि एक दोन दिवसात मग मी माझ्या घरी सांगून देईन, नाही काय? अं, नाही तर काय मग. बरं ठीक आहे मग मंदा, ये जो. अं, हो मावशी. आणि माझ्या सगळ्या बहिणींना पण हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला यायचं आहे, तर नक्की या सायंकाळी सहा वाजता या मग हा माझ्या घरी हळदी कुंकूच्या कार्यक्रमाला, मी तुमची वाट पाहीन. चला बघ, आणखी मला गावात जायचं आहे. आशा, दळण करणं चालू आहे काय? अं, हो काकू, पीठ नाही आहे तर दळण करतो म्हटलं, नेऊन ठेवून देईन, मग होत राहते घरचे काम. हा काय तर सकाळी सकाळीच बसली मग दळण करायला? हो सकाळी सकाळी, नाही तर काय मग, काल माझ्या लक्षातच नाही राहिलं का पीठ नाही आहे बा म्हणून. काल संध्याकाळी पोळ्या बनवायच्या वेळेस पाहतो तर डब्यात पीठ नाही, मग त्याच्यानं काल तिखट भातच बनवला रात्री. अमाय तर घरी काऊन नाही आली मग? हा घरी आले पाहिजे होतं पिठासाठी, देत नाही काय? अं, देता गीता म्हणा, पण संध्याकाळी कोणाच्या घरी जाणं चांगलंही नाही वाटत. कोणी म्हणते ना संध्याकाळी द्या नाही लागत दिवाबत्ती झाल्यावर, त्याच्यानं म्हटलं सात वाजले गळ्या, आता कोणाच्या घरी जाऊ म्हटलं पीठ मागाले, कोणी बायना करते असून बी द्याले नाही बात, त्याच्यानं म्हटलं राहू द्या, हाय ना म्हटलं तांदूळ तर भातच बनवून घेतो. सहा वाजले का लोकायला वाटते का आपल्या घरातलीच लक्ष्मी जाते काय, त्याच्यानं हात उच्ची नाही करत संध्याकाळच्या टायमिले. आणि आपण किराणा दुकानात जातो तर ते लोक तर देतेच ना, पण एवढं आहे बा आपण पैसे देतो विकत आणतो. हो ते तर आहे, काय खरं ना काय खोटं नाही, मनाची मनकथा देव जाणे. अं, कशा काय आल्या होत्या काकू? अं, काही नाही, आज हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे घरी, तर येजो म्हटलं, संध्याकाळी सहा वाजताचा कार्यक्रम आहे तर येजो मग. अं, बरं ठीक आहे ना काकू, येईन येईन. अं, हो येजो मग. अं, चल मग येतो. अन हे म्हणत होती मी, पीठ पाहिजे असन तर जाय म्हटलं घेऊन ये घरून. हा काय सकाळी सकाळी दळण करतो, अजून घरचे कामं गिमं व्हायचे असन, घेऊन ये पीठ सध्याचं. हा जाय घरी, वहिनी आहे, आणजो मागून वहिनीले. अं, राहू द्या ना काकू, नाहीतरी अन्नच आहे मुले तर दळणच करून घेतो, थोडंसंच राहिलं आता दळण करायचं, घेऊनच जातो ना अन नेऊन ठेवून देतो चक्कीवर. घरचे कामं करतो तोपर्यंत दळून ठेवते तिकडे. अं, बरं पाय मग तुझ्या मतानं, जर तुले वाटलं तर येजो म्हटलं घरी मग. अं, बरं पाहतो ना, जर वाटन मले तर येऊन जाईन मग पिठासाठी. अं, हो हो येजो मग, चल मग हा येतो. अं, हो काकू.
<laughs> शांता काकू आज डायरेक्ट घरातच म्हटलं नाही तेव्हा तर येत नाही तुम्ही. आ बोलावा तुम्हाला तर या काकू, बसा काकू, चहा प्या. आ, येत नाही म्हटलं आणि आज कशा काय आल्या? आज या लागलं बा. आज तू या घरी काय मी सगळ्याच्या घरात जाऊ जाऊ सांगून राहिली तर ये जावं माझ्या घरी, संध्याकाळी हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे तर ये जा ये जा. सगळ्याच्या घरात जाऊ जाऊ सांगून राहिली मी, तर ये जो म्हटलं तू हा आज संध्याकाळचा कार्यक्रम आहे सहा वाजताचा, तर ये जो मग. असं अशी गोष्ट आहे काय? ठीक आहे ना, येईन येईन. दरवर्षी पहिला नंबर तुम्हीच लावता नाही काय? तुमच्या घरापासूनच सुरुवात होते. हो हो, पोरी बारीच्यानं करा लागते. आता रिंकू आहे घरी तर इथंच करून घे म्हटलं हळदी कुंकूचा कार्यक्रम. तू या घरी काही करू नको नाही काय, बायाले बोलावणं मग किती तामझाम राहते तयारी करणं. आणि एक तर तिले बरं नव्हतं, मागं मागं कमजोरी नाही आली होती काय, त्याच्यानं म्हटलं इथंच ये इथंच करू. हो बरोबर आहे ना. हो आहे आता ते एक दोन दिवस त्याच्यानं घाई करून राहिले, जास्त दिवस काही थांबत नाही ते, जवळले सुट्या नाही राहत ना. अच्छा अच्छा, हो तर ये जो मग हा संध्याकाळी. हो हो येईन येईन. चाल बापा मी घरी जातो, कामं गिमं करू लागा लागन. हो मी करतो आता कामं. आल्या काय हो सगळ्या जणी आल्या का कोणी राहिलं येवाचं? आल्या ना काकू, सगळ्याच जणी आल्या. हा काय तर बबिता घेऊन ये ना मग आरतीचं ताट घेऊन ये आणि हळदी कुंकू लावून दे सगळेले. आणि मग हळदी कुंकू लावून झाल्यावर सगळेले तिळगुळ दे जो आणि उखाणं विचार जो सगळेले आणि वाण दे जो. अन वहिनी जोपर्यंत उखाणं सांगत नाही तोपर्यंत वाण सोडायचं नाही म्हटलं, पहिले उखाणं विचारचं नंतरच वाण देवाचं. <laughs> अमाय असं आहे काय, मी तर पाठांतर करून बी नाही आली. अमाय असं आहे काय म्हणजे आता दरवर्षी असं नाही तर कसं मग, दरवर्षी उखाणेच विचारतो. आ, हो ते तर आहे, पण मी पाहून येतो, पण ह्यावेळेस भुलून गेली. अमाय भुलून गेली हा तर आठवण कर ना, आठवण कर, नाही तर मोबाईलवर सर्च कर, उखाणे तर येतेच. पण हे बरोबर आहे बाई हा प्रीती, उखाणं घेतल्याशिवाय नाव घेतल्याशिवाय म्हटलं वाण देणार नाही, बसूनच ठेवन. <laughs> बरं पाहतो बा. काकू लुगडं मस्त दिसून राहिलं, पण खरंच सांगतो ना मस्त घातलं तुम्ही पातळ. आम्हाला काऊन नाही सांगितलं का पातळ घालून ये जा म्हणून? हा आम्ही आलो असतो घालून. सासा सुनीनं घातलं आणि रिंकू तुला काऊन नाही घातलं लुगडं?
अं, मला आवडत नाही ना लुगडं घालणं, त्याच्यानं नाही घातलं म्या. आई म्हणत होती घाल घाल, तर मी म्हटलं राहू दे आई म्हटलं एखाद्या वेळेस घालन. अं, घाला म्हटलं तुम्ही दोघी जणी.
हा काय घालायला पाहिजे होतं, आणि चंद्रकला काकू नाही घालायला पाहिजे होतं.
अं, काहून मी चांगली नाही दिसून राहिली काय शांताबाई? मी चांगली नाही दिसून राहिली काय? हा माझी साडी काय बेकार आहे काय बा, खराब आहे काय?
नाही नाही चंद्रकला काकू वाईट नका मानून घेऊ तुम्ही, तशी नाही म्हणून राहिली मी, तुम्ही चांगल्याच दिसून राहिल्या, सगळ्या सुंदर तर तुम्हीच दिसून राहिल्या. पण म्हटलं लुगडं घातल्या असत्या तुम्ही तर अजून मस्त दिसल्या असत्या, आज तर तुम्ही सुंदर दिसून राहिल्या. आज काकून मंगळसूत्र, नेकलेस, बांगड्या, टिकली, हा मेकअपच केला वाटते आज.
अं, करून घ्या लागते एखाद्या दिवशी.
चांगलं आहे ना, करत जा, मस्त दिसता तुम्ही. साडी मस्त वाटते, पैठणी साडी. आता घेतली काय संक्रांतसाठी?
हे साडी काय मागच घेतली मी, ब्लाऊज शिवाचं होतं त्याच्यानं घातलीच नाही. आता ह्या संक्रांतच्या ना शिवायला टाकलं मग ब्लाऊज, त्याच्यानं आज घातली मग.
हा काय बबिता लाव ना मग हळदी कुंकू सगळेले.
आई झाला आता हळदी कुंकू लावून. घे ना मग विचार ना, आ एक एकीले उखाणं विचार अन दे मग वान. घे ना मग प्रीतीलेच विचार ना, हा प्रीतीपासून सुरुवात कर अन दे तिच्यापासूनच. <laughs> नाही नाही काकू मायापासून नाही बापा, तिकडूनच घ्या ना राधापासून. हा राधा घे म्हटलं उखाणं.
घ्या ना प्रीतीताई तुम्ही, हा तुम्ही आता माझ्यापेक्षा मोठ्या म्हटलं, मी लहान आहे तर घ्या ना, तुमच्यापासूनच सुरुवात करा.
हो ना, काय घ्या ना घ्या ना म्हणतं, कोणाली घे नाच आहे, घे कर सुरुवात.
घ्या घ्या प्रीतीताई, घ्या ना बा लवकर, मला घरी जायचं आहे. एक तर माझ्या पोराले घरी सोडून आले मी.
माय तर संग आणायला पाहिजे होतं ना मग. हा कायले ठेवलं त्याले घरी, कोणी आहे नाही काय? पवन कुठे आहे? पवन पवनले नाही ठेवलं घरी?
हाय ना घरी आहे ते, पण अं, तरात दिन ना त्याले, त्याले बरोबर पाहता नाही येत. अं, मलेच पाहते ना, मलेच पाहते आई आई.
हो ते आहे ना, पवन जाते कामाले, दिवसभर तूच राहतं तर तुले नाही तर काय मग, तुलेच पाहिन ना. अन तशी लेकरं बापापेक्षा मायजवळ जास्त राहते. घे ना प्रीती, घे घे उखाणं घे. बरं घ्या बा, मलाच बलीचा बकरा बनवता तुम्ही, घ्या करतो मी चालू. ऐका मग, कान देऊ नाही का?
<laughs> बरं.
<coughs> केळीचं पान टरटर फाटते, केळीचं पान टरटर फाटते, किशोरराव यांचं नाव घ्यायला मला कसं तरी वाटते. <laughs> अमाय बाई मस्त उखाणं घेतलं प्रीतीनं. हा प्रीती मस्त उखाणं घेता येते तुले, फक्त नाटकच भरले तुझ्या अंगात दुनियाभराचे, येत नाही काकून, येत नाही मावशी. हो ना मस्त घेतलं उखाणं. दे ना बबिता वान दे ना प्रीतीले, आणि मग इले विचार जो आशाले. आणा वहिनी माय वान द्या बा आता, उखाणं सांगितलं तुम्हाला, नाव घेतलं मी. हो हो प्रीती ताई देतो ना देतो. <laughs> शांता काकू काय होय गुल्लक? <laughs> हो ना, हा पाहिजे नाही काय गुल्लक? आता कोणी डब्बे देते, कोणी वाट्या देते, कोणी काही देते, तर चला म्हटलं ह्या वर्षी गुल्लक देतो मी सगळेले, आणि मस्त पैसे जमा कर जा हा पुढच्या वर्षीपर्यंत. मग सांगा मला किती जमा झाले काय झाले. <laughs> म्हणजे आम्ही पैसे जमा करू आणि तुम्हाला आणून देऊ काय मग काकू? नाही हो, मला कायले पैसे पाहिजे, आ मला पैसे गिसे नाही पाहिजे. आता आपण नवऱ्याच्या लपून जमाच करतो ना, दहा रुपये वीस रुपये पन्नास रुपये, तर त्याच्यासाठी मी तुम्हाला ह्या वर्षी गुल्लक दिलं. म्हणजे लपू लपू पैसे जमा करा आणि आपल्या कामी लावा, नवऱ्याला दाखवायचं नाही, लपून ठेवायचं. नाहीतरी तुम्ही लपूनच ठेवता ना, आ डाळीच्या डब्यात, तांदळी तांदूळच्या डब्यात, कोणी कपडे मध्ये, तर कुठं ना कुठं आहेच ना आपापली जागा, आता तुमची तुम्हाला माहीत.
आयडिया की चांगली आहे काकूची, जमा करजो मग प्रीती पैसे आणि पुढच्या वर्षी सांगजो मग, हा आम्हाला सांगजो सगळेले.
हो ना, आता जमा तर करावंच लागेल बापा. घ्या मग आशा ताई उखाणं घ्या. बर
घ्या ना हो, लवकर लवकर घ्या ना, आता सगळेले घ्या ना, घ्यानच म्हणा लागन काय. हा एक एक जण उखाणं घ्या आणि घ्या आपापलं वाण.
नाही तर काय मग. हिरव्या हिरव्या जंगलात उंच उंच बांबू, हिरव्या हिरव्या जंगलात उंच उंच बांबू, मी हाय लंबू आणि अजय राव किती टिंगू.
मस्त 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 घेतलं उखाणं.
कान देऊन ऐक जा मग. मटणाचा केला रस्सा, चिकन केले फ्राय. मटणाचा केला रस्सा, चिकन केले फ्राय. दिवाकरराव भाव देत नाही, किती केले ट्राय.
<laughs> घे मग रिंकू उखाणं.
बरं. डाळिंब ठेवले फोडून, संत्र्याची काढली साल. डाळिंब ठेवले फोडून, संत्र्याची काढली साल. राजेश रावांच्या नावाने कुंकू लावते लाल. छान ताई, छान उखाणं घेतलं.
ऐका मग. एक होती चिऊ, एक होता काऊ. एक होती चिऊ, एक होता काऊ. गुलाबरावांचं नाव घेते, डोकं नका खाऊ. सोन्याचा राजन चांदीचं झाकण, सोन्याचा राजन चांदीचं झाकण. सुनील रावांच्या बहिणी, सुनील रावांच्या बहिणी माझ्या चपलाला राखण.
<laughs> पाहिजे म्हटलं तू इच्छी बुडी गिडी ऐकन ना तर येईन म्हटलं तू एक केस पकडाले. <laughs> हा रुपा, बरं झालं तुझ्या सासूले नाही बोलावलं.
अं, काय होते तर आम्ही काय खरं खरं म्हणून राहिली काय आता उखाणं होय ते. घ्या ना लताबाई, उखाणं घ्या.
जात होते फुलाला, जात होते फुलाला, पदर अडकला वेलाला, पदर अडकला वेलाला. रुपेश रावांचे नाव घेते हळदी कुंकूच्या वेळेला. संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचे वाण, संक्रांतीला देतात हळदी कुंकवाचे वाण. पवनरावामुळे, पवनरावामुळे मला आहे सौभाग्याचा मान.
घ्या मग शांता काकू, तुम्ही घ्या उखाणं. तुम्ही उरल्या आणि वहिनी उरल्या दोघी जणी, तुम्ही नाही घेत काय? बरं घेतो घेतो. महालक्ष्मीच्या मंदिराला सोन्याचा कळस, महालक्ष्मीच्या मंदिराला सोन्याचा कळस. शांतारामराव आहेत माझे वृंदावन आणि मी त्यांची तुळस. वहिनी तुम्ही घेऊन घ्या ना उखाणा आता. संक्रांतीच्या सणाला असतो तिळगुळाचा मान, संक्रांतीच्या सणाला असतो तिळगुळाचा मान. प्रकाशरावांच्या जीवावर देते हळदी कुंकाचं वाण. बबिता चहा बनवून आता सगळेसाठी. राहू द्या ना काकू, चहा घे कायले पाहिजे, राहू द्या. नाही हो, आता आल्या तर घेऊन घ्या ना थोडा थोडा चहा. हा मग काय येता तुम्ही?
घेऊन घ्या ना आता, काकू म्हणून राहिल्या तर घेऊन घ्या.
नाही ना लताबाई, काय चहा पेत बसता आता?
अव आशा, थंडीचा चहा प्या लागते, थंडी नाही लागत.
हा काय लताबाईले जास्त थंडी लागते वाटते. तसं नाही आहे, आता आल्या तुम्ही तर घेऊन घ्या म्हटलं. हा थोडा थोडा नाश्ता करून घ्या. बबिता सगळ्यासाठी घेऊन ये मग थोडा थोडा नाश्ता.
राहू दे ना शांताबाई, राहू दे. कायले तुम्ही कामं वाढवत असन? हा कायले तामझाम करत राहतं? जातो आता मी घरी, कामं पडले. हो काकू, मी जातो बापा घरी, माय पोरग रडत असन. बसा मग तुम्ही.
जाऊ ना हो राधा, जाऊ ना संग मग. हा, आता हाय ना पवन घरी पावाले, जावाची मोठी घाई. तशी तर येत नाही तो. हा, आता लय दिवसाबाद आली, बस, नाही तर मग घराच्या बाहेर नाही निघत.
अन कोणतं कामच नाही पडत त्याच्यानं जात नाही मी. आणि लहानशा पोराले घेऊन कुठं कुठं घुमू, थंडीचे दिवस आहे एक तर सर्दी खोकला होते, त्याच्यानं जात नाही मग मी घरातच राहतो.
हो बाप्पा ते आहे, लहान लेकराले मोठ्या यानं पाहा लागते. अन मी काय म्हणतो, उद्या म्हटलं घरी हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे ते येता मग सगळ्या जणी. हा आता इथं भेटल्या तर इथं सांगून देतो मी सगळेले, घरोघरी काही येणार नाही सांगाले, नाही तर मग वाट पाहन माया घरी नाही आली माया घरी नाही आली. हा तर मी कोणाच्या घरी जातही नाही, कोणाला सांगतही नाही, इथं सांगतो मी. माझं काही आता तेवढा टाइम नाही आहे. बापा बापा रुपाजवळ टाइम नाही आहे आता, तू कलेक्टरच झाली नाही का रुपा, तुझ्याजवळ टाइम नाही आहे आता. प्रीती ताई टॉन्ट नका मारा, आता इथं भेटल्यास आहे तर इथं सांगणं काय आणि घरी सांगणं काय एकच आहे. अजून माझा टाइम जाईन ना, हा सगळ्याच्या घरी जाईन, तुमच्या घरी येईन, आशाच्या घरी जाईन, हा तर किती टाइम जाईन माया. त्याच्यानं म्हटलं आता सांगून देतो, उद्या संध्याकाळी येऊन जा सहा वाजता.
अं, बरं ठीक आहे ना रुपा, येईन येईन. अन काहून ना प्रीती तरात देतो तू रुपाले, हा सांगून राहिली तर सांगू दे ना. हो ना, अन प्रीती काय धावतच जाईन काय सगळेच्या घरी सांगाले? हो प्रीती, आता तू घरोघरी जाऊन सांगशील काय म्हटलं हळदी कुंकासाठी, हा सगळे येले?
नाही बा, मी धावत तर नाही जाणार, पण व्हॉट्सअपवर मेसेज टाका ना आपल्या ग्रुपवर.
हा काय ग्रुपवरच टाकशील काय, आणि आम्हाला नाही सांगशील?
सांगा ना, तुम्हाला सांगून देतो मी, रुपाच्या घरचा कार्यक्रम झाला म्हणजे माझ्या घरी ये जा. आजच ठरवून घ्या म्हटलं कोणाच्या घरी कोणत्या दिवशी कार्यक्रम ठेवायचा आहे तर, नाही तर मग ते म्हणून माझ्या घरी या आणि ते म्हणून माझ्या घरी या, असं नाही झालं पाहिजे.
अमाय हो हो, तर एका एकाच्या घरी एक एक दिवस जावाचं मग.
हो तर उद्या रुपा म्हणते तर रुपाच्या घरी चाललो जाऊ आपण सगळ्या जणी, आणि मग परवाच्या दिवशी माझ्या घरी.
अं, ठीक आहे ना, आणि तुझ्या घरचं झालं म्हणजे माझ्या घरी ये जा सगळ्या जणी.
चालते ना, चालते चालते.
बबितानं मस्त लुगडं घातलं.
हा मी न आणलं दोघी जणीसाठी.
हो ना, कलर गी चांगला वाटून राहिला पण, आणि बबिताही चांगली दिसून राहिली मस्त.
मस्त म्हणजे मस्तच दिसन ना लताबाई, नऊवारी साडी कायले म्हणते हा, नऊवारी साडीची गोष्टच वेगळी आहे, एक नंबर दिसते म्हटलं घातल्यावर, कोणताही कलर लाव ना तो, हा कोणताही कलर लाव घातल्यावर एक नंबरच दिसते. मलाही पाहा लागन, जमन तर मी घालन लेकाले. घालजो ना, घालजो घालजो. हो आता तुम्हाला पाहून चांगलं वाटून राहिलं मला तर मी घालन.
अं, हो हो. अं, बबिता अं, बनव ना मग चहा. अं, हो आई बनवतो बनवतो. झाला बापा हळदी कुंकूचा कार्यक्रम, बाया बोलावाच्या आहे बाया बोलावाच्या आहे, टेन्शनच राहते ना. झाला बापा हळदी कुंकूचा कार्यक्रम, लय दगदग झाली आज.
हो शांता काकू लय दगदग होते ना, बाया तर काय येते पाच दहा मिनिटासाठी आणि चालले जाते, पण घरी म्हटलं किती कामं करा लागते, झाडू लावा, पोछा लावा, डेकोरेशन करा, नाही तयारा तयारा दिवसभर त्याच्यातच राहा लागते, म्हणजे पूर्ण दिवसच चालला जाते ना, नाही काय रांगोळी काढा, तिथं हे करा ते करा.
नाही तर काय मग झटक झुटक साफ सफाई पूर्ण दिवसच जाते.
हो ना, माई तर वाट लागून जाईन बापा, माझ्या घरी तर कोणी आहे नाही हातभार लावाले, तुमच्या घरी तरी तुम्ही तिघी तिघी होत्या, तुम्ही वहिनी रिंकू आणि कधी कधी तुमची बहीण बी येते.
हो ते तर आहे म्हणा.
याच लागते बाई हातभार लावाले.
वहिनी एवढं मोठं कायले आणायला पाहिजे होतं? चहा म्हटलं होतं तुम्हाला फक्त, आम्ही चहा बनवा बा, तुम्ही नाश्ताच घेऊन आल्या म्हटलं. अं, काय होते म्हणता ते टेस्ट करून पहा ना. हा टेस्ट करून पहा आणि सांगा कसे बनले तिळाचे लाडू. अं, हो हो टेस्ट करून पहा ना, तिळाची चिक्की शेंगदाण्याची चिक्की कशी बनली तर सांगा बरं.
माय बाई, अजून आपल्याला पंधरा वीस मिनिट इथंच जाते मग.
काय होते मग रुपा, काय होते? घ्या खा म्हटलं, लाडू घ्या एक एक.
घ्या ना घ्या ना, एवढ्या प्रेमानं आणलं वहिनीनं आपल्यासाठी आणि तुम्ही खाऊन नाही राहिल्या. नका खाऊ बा, मी तर पहिले खातो. मी काही खावाले झोल नाही खात ना, फक्त माझ्या डोळ्यासमोर दिसलंच पाहिजे मग मी खाऊनच घेतो. जास्त नाही पण थोडस तरी खाईन, पण खाईन. काय म्हणता, करू काय मग चालू?
कर ना कर, त्यात काय विचारा लागते काय, खावासाठीच आणून ठेवलाय. घे घे खाय.
नाही तर काय मग.